दुष्काळजन्य परिस्थितीवर मात करण्यासाठी चारा आणि पाण्याची उपलब्धता करावी आणि योग्य नियोजन करावं, असं आवाहन आमदार समाधान आवताडे यांनी केलं.
गतवर्षी अपेक्षेपेक्षा अतिशय कमी पाऊस झाल्यामुळे मतदारसंघातील पाण्याची पातळी खूप कमी झाली असून मतदारसंघाला भीषण दुष्काळाला सामोरे जावे लागत असल्यामुळे दुष्काळजन्य परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर चारा व पाणी टंचाईमध्ये आवश्यक नियोजन करा, त्यामध्ये हयगय झाली तर आपण खपवून घेणार नाही, अशा सूचना मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे यांनी टंचाई आढावा बैठकीत दिल्या आहेत. आमदार आवताडे यांच्या अध्यक्षतेखाली पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातील चारा व पाणी टंचाई आढावा बैठक मंगळवेढा येथे संपन्न झाली. सदर आढावा बैठकीप्रसंगी उपस्थित नागरिकांच्या अडीअडचणी व समस्या जाणून घेतल्यानंतर आमदार आवताडे हे बोलत होते.
आणि ना- नागरिकांना पिण्याचं पाणी, जनावरांना पिण्याचं पाणी त्यासाठीची व्यवस्था त्या निमित्तानं ज्या ठिकाणी चाळीस भोसे प्रादेशिकची जी चाळीसगावची योजना आहे पिण्याच्या पाण्याची, ती योजना एक चांगल्या पद्धतीनं चालवली पाहिजे. शिवाय कासेगाव प्रादेशिक योजना ही चांगली पाहिजे, आंधळगाव प्रादेशिक योजना ही चा चांगल्या पद्धतीनं चालवली पाहिजे. त्या सगळ्या ज्या प्रादेशिक योजना आहेत पिण्याच्या पाण्याच्या, त्या योजना व्यवस्थित चालल्या पाहिजेत. शिवाय याशिवाय कुठं वाड्या वस्ती असतील, काही गावं असतील, त्या ठिकाणी जर पाण्याचा तुटवडा प पडत असेल तर त्या ठिकाणी ज्या ठिकाणी मागतील त्या ठिकाणी टँकरसुद्धा देण्याचं काम त्या ठिकाणी आपण करतोय. शिवाय जनावरांना या पुढच्या कालावधीमध्ये चाऱ्याचा प्रश्नसुद्धा निर्माण होईल अशी भीती आणि अशी साशंकता या निमित्तानं होते. त्यामुळं भविष्यकाळामध्ये चारा डेपो असतील किंवा चारा छावणी असेल तर या निमित्तानं करण्याचं सुद्धा शासनाला करण्याचा प्रस्ताव आजच्या या आढावा बैठकीमध्ये झाला.
या बैठकीस दोन्ही तालुक्यातील प्रांताधिकारी, तहसीलदार, कृषी विभागातील अधिकारी, पदाधिकारी, महावितरण अधिकारी, जलसंधारण अधिकारी, पोलीस प्रशासनातील अधिकारी, महसूल, तलाठी, ग्रामसेवक, सर्कल तसंच विविध गावातील सरपंच, उपसरपंच, आजी माजी ग्रामपंचायत सदस्य आणि शेतकरी व नागरिक बहुसंख्येने उपस्थित होता.